तर कसे आहात मित्रांनो? चांगले असतात. तर आता सध्याच्याला थंडीचे दिवस चालू आहे. तर आपण मागच्या ब्लॉकमध्ये दाखवले होते की आपली गाडी एक वर्षाची झाली होती, ती एक वर्षामध्ये टायर किती खाल्ले होते काय त्याचे तुम्हाला पाठीमागच्या ब्लॉकमध्ये दाखवले होते. तर आज आपण तुम्हाला दाखवणार आहे इंजिनची फायरिंग. तर चला या बघूया आपण. तर बघितलं असेल मित्रांनो इंजिनची फायरिंग अशी जितो महिंद्रा आपल्या गाडीची फायरिंग अशी कडक आहे, दणकट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी तुम्हाला महत्त्वाची सांगायची म्हणजे आपल्याला कंपनीने जे सायलेन्सर दिलेला आहे तर ते दूर मारू शकत नाही. का नाही मारू शकत? की त्याला कंपनीने डेप दिलेला आहे. डेप दिल्यामुळं दुराचा काही विशेष नाही. तुम्ही अगर हवेला जा किंवा सिटी ठिकाणी जा, अशा ठिकाणी गेले तर आर टी आपल्याला त्रास होतो की दूर असल्यामुळं आपल्याला फाईन बी बसू शकते. त्याच्यामुळं आपल्याला ही काही अडचण येणार नाही, कारण कंपनीला आपल्याला डेप दिलेले, त्यामुळे गाडी दूर मारू शकत नाही.
स्टार्ट.
तर मित्रांनो गाडीला डेप दिलेला आहे, गाडी डेप असल्यामुळे दूर मारत नाही. तर तुम्हाला चला आपण डेप दाखवूया. तर गाडीच्या आपल्या बॅटरी साईडला डेप दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर D F diesel X max फ्लुइड असं डेप दिलेलं आहे. हे डी एफ आहे, या साईडला गाडीचं डी एफ दिलेलं आहे आपले.
चिटा.
ते बॅटरीच्या थोडंसं लेफ्ट साईडला डी एफ आहे.
स्टार्ट.
डी एफची टाकी बघू शकता तुम्ही आतमध्ये, एकदम मोठी आहे आणि एकदम अशी दणकट. आणि तर मित्रांनो आपल्या जितू गाडीचा, जितो स्ट्रॉंग गाडीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला.